SANGLI विश्रामबाग परिसरात असणारा सील केलेल्या फ्लॅटचा बेकायदेशीर ताबा घेणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना ही गुरुवार दिनांक तेरा जून रोजी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अमित रमेश बिडवे, वयवर्ष एकेचाळीस, मूळ राहणार देवळाली गाव, जिल्हा नाशिक यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित संतोष नारायण कोळपे आणि दीपक नारायण कोळपे या दोघे राहणार अंजना अपार्टमेंट विश्रामबाग या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित संतोष कोळपे आणि दीपक कोळपे यांचा विश्रामबाग परिसरातील अंजना अपार्टमेंटमधील ग्राउंड फ्लोअरवर फ्लॅट आहे. सदरचा फ्लॅट हा सील करण्यात आला होता. गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास संशयित दोघा भावांनी सील केलेल्या फ्लॅटचे कुलूप तोडून घराचा बेकायदेशीर ताबा घेतला. सदरची घटना निदर्शनास येताच अमित बिडवे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.